आज दिनांक 28, जवळजवळ मला वाटतं गेल्या 29 तारखेला मोजे pendu खुर्द, pendu बुद्रुक, पूर्ण नदीकाठचा शिवार व 5-5 7-7 फूट शेतीची मातीसुद्धा वाहून गेली. शेतकऱ्याच्या हातातोंडाला आलेला घास पूर्णपणे नष्ट होऊन शेतकरी देशोधडीला लागलेला असतानाच पूर्वी 29/8ला गावामध्ये घराघरामध्ये 8-8 7-7 फूट पाणी घुसून संसार उघड्यावर पडले, संसार उपयोगी वस्तू वाहून गेल्या. त्यानंतर महिनाही उलटल नाही की दुसऱ्या 28ला बरेचसे शेतकरी बेघर झालेले आहेत. घरामधील संसार उपयोगी वस्तू, अन्नधान्य, खाद्यपदार्थ, कपडे लत्ते हे सगळे उद्ध्वस्त होऊन पुन्हा एकदा एका महिन्याच्या आत एवढी पूर परिस्थिती झालेली आहे आणि गावामध्ये खूप प्रकारचं शेतामध्ये पाणी जाऊन, जमिनीमध्ये पाणी जाऊन, घरामध्ये पाणी घुसून शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मी या प्रसंगी सेलूवाल्याची माहितीसुद्धा आलेली आहे की आतापर्यंत सेलू गावामध्ये पाणी घुसलं नव्हतं, परंतु सेलू या गावामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे. अशी परिस्थिती जवळजवळ 50 वर्षाच्या कालावधीत कधी बघायला मिळाली नाही. अशी परिस्थिती आज या अतिवृष्टीनं सततधार, मुसळधार व ढगफुटीमुळं या pendu खुर्द, pendu बुद्रुक, सेलू आणि नदीकाठच्या गावाची परिस्थिती उद्भवलेली आहे. म्हणून मी पुन्हा एकदा शासनाला विनंती करतो की घराची पाहणी करावी, जे अनुदान मिळेल ते मिळेल, पण आज रोजी संसार उघड्यावर पडलेले आहेत, अंगावर घालायला कपडे नाहीत, आज रोजी शिजवून खाण्यासाठी अन्नधान्य नाही. ही सर्व शेतकऱ्याची घरामध्ये पाणी घुसलेल्या शेतकऱ्याची परिस्थिती बघून त्यांना अन्नदान देण्याची कृपा करावी अशी मी नैसर्गिक आपत्ती व जिल्हाधिकारी, तहसीलदार साहेब यांना विनंती करतो.